केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
शिंदेंच्या शिवसेनेचे नेते आणि माजी आमदार रामदास कदमांनी उद्धव ठाकरेंना लक्ष्य केलं आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडून शिंदेंच्या शिवसेनेवर सातत्यानं गद्दारी आणि 50 खोक्यांचे आरोप केले जातात. त्यावरून कदमांनी ठाकरेंवर पलटवार केला आहे. शिंदेंसोबत गेलेल्या 40पैकी एकाही आमदारानं 50 खोके घेतलेले नाहीत. ठाकरेंनी आरोप सिद्ध करावेत, असं आव्हानही रामदास भाईंनी दिलं आहे. शिंदेंसोबत असलेल्या 40पैकी एकाही आमदारानं 50 खोके घेतले असं जर उद्धव ठाकरेंनी सिद्ध केलं तर मी त्यांच्या घरी जाऊन भांडी घासेन. पण जर त्यांना आरोप सिद्ध करता आलं नाही तर उद्धव ठाकरेंनी माझ्या घरी येऊन भांडी घासावी, असं थेट आव्हान रामदास कदमांनी ठाकरेंना दिलंय. बाप दाखवा नाही तर श्राद्ध घाला, अशी पुस्तीही त्यांनी दिली आहे. 50 खोके घेतल्याचा आरोप केलं जातंय, पण कुठे, कधी, कोण, कसे, का घेतले ते सांगत नाहीत. त्यांना फक्त टोमणे मारता येतात. प्रत्यक्षात त्याची चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी मी शिंदेंकडे केली आहे. इकडची चौकशी करण्यापेक्षा, याला त्याला ईडी लावण्यापेक्षा उद्धव ठाकरेंना ईडी लावली पाहिजे. आतापर्यंत दिलेले सगळे खोके कुठे गेले, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. खरा भ्रष्टाचारी कोण आहे ते महाराष्ट्रातील जनतेला कळलं पाहिजे, असंही कदम म्हणाले. आमचे प्रतिनिधी अकबर शेखसह II Sayyad, bureau report, Chaufer Maharashtra.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.